भारतातलं सर्वात जुनं किंवा पहिलं मंदिर कोणतं हे तुम्हाला माहिती आहे का? आता एवढी मंदिरं आणि देवस्थान आपण बघतो आणि त्यात एक प्रश्न कायम तुमच्याही मनात येत असेल, तो म्हणजे भारतातील पहिलं मंदिर कोणतं? तर भारतातील सर्वात जुनं मंदिर मुंडेश्वरी मंदिर हे बिहारमधील कैमूर जिल्ह्यात आहे असं मानलं जातं. हे मंदिर गुप्त कालखंडाच्या उत्तरार्धात सुमारे चौथ्या शतकात बांधलं गेलं. हे मंदिर भगवान शिवांना समर्पित आहे. मुंडेश्वरी मंदिराची एक अद्वितीय स्थापत्य शैली आणि वैशिष्ट्ये आहेत, जी त्याला भारतातील इतर मंदिरांपेक्षा वेगळं करतात. हे मंदिर नागर शैलीमध्ये बांधलं गेलं आहे, ज्याचं वैशिष्ट्य गर्भगृहावर वक्र बुरुज किंवा शिखर आहे. मंदिराचा आकार अष्टकोनी आहे, जो हिंदू मंदिरांमध्ये दुर्मिळच असतो. एकोणीसशे चौदा पासून ए एस आयनं हे मंदिर जतन आणि संरक्षित केलं आहे. नैसर्गिक आपत्ती किंवा मानवी हस्तक्षेपामुळे मंदिराचं नुकसान किंवा ऱ्हास रोखण्यासाठी ए एस आयनं अनेक उपाययोजना केल्या आहेत. तुम्हाला या मंदिराबद्दल माहीत होतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.